हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे मी अस्सल कोल्हापूरची कांदा भजी, ते पण बिना पाण्याची. मस्त छान अशी कुरकुरीत ही भजी तयार होतात. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कमी साहित्यामध्ये तयार होणारी भजी आहेत. यासाठी मी एक मोठा कांदा असा लांबडा चिरून घेतला आहे. पहा, अगदी लांब लांब असा चिरलेला आहे. छान असा कांदा आपण एका भांड्यात काढलेला आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. तुम्ही कांदे जेवढे वापराल त्यानुसार तुम्ही मीठ पण चवीनुसार वापरा. तर छान आपण ह्या कांद्याला मीठ चोळून चोळून घेऊया. छान असं कांद्याला पाणी सुटलं पाहिजे. मस्त जेवढं तुम्ही चोळून घेशील तेवढं मस्त अगदी छान अशी ही भजी तयार होतात. व्यवस्थित आपण छान हे कांदे चोळून घेऊया. पहा, मस्त आपण मीठ चोळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची ॲड करूया. त्यानंतर कोथिंबीर, मिरची कोथिंबीर थोडासा ओवा, अगदी थोडासा ते छान मिक्स करून घेऊया. पहा, मस्त अगदी छान असं कांद्याला पाणी सुटलं आहे. अगदी छान ओलला कांदा झालेला आहे. आता आपण याला थोडं थोडं करून बेसन ॲड करूया. छान हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. जास्त बेसन नाही घालायचं, आपला कांदा एवढा छान यात भिजला पाहिजे एवढंच बेसन ॲड करायचं. हा कांद्यामध्ये आपण छान बेसन टाकून मिक्स करून घेतलं आहे. पाच्यात आपण अजिबात पाणी वापरलं नाही, कांद्याच्याच ओलसरपणामध्ये आपण बेसन छान भिजवलं आहे. चला आता आता भजी तयार करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलेलं आहे. आता आपण छान ही भजी सोडून घेऊया. मस्त छान आहे ती कुरकुरीत आपली कांदा भजी छान असे गाड्यावर जशी मिळतात तशी तयार होतात घरच्या घरी आणि खायला खूप मस्त लागतात ही भजी. आपण सर्व कांदा भजी छान सोडून घेतले. आता छान याला फ्राय करून घेऊया व्यवस्थित. मस्त अगदी छान असे फ्राय करायचे म्हणजे अगदी छान कुरकुरीत तयार होतात. पहा, मस्त आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्त गोल्डन ब्राऊन झाले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी छान आपली भजी तयार झाली आहे. पहा, मस्त आपण टिश्यू पेपरवर काढले आहेत, तेल वगैरे सगळं हे वाहून आणि छान मिरचीबरोबर सर्व केलं आहे. मस्त लागतात अगदी बिना पाण्याची ही कांदा भजी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.